नमस्कार, आपण आज पाहूया मेष राशीसाठी 2024 हे वर्ष कसे जाईल. आधी मेष राशीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी मेष राशीच्या व्यक्ती आवडीने आपल्या आरोग्याची काळजी घेतील. म्हणजे काय, छान दिसणं तर ह्यांना आवडतंच, पण यावर्षी व्यायाम करून म्हणजे असं जिम बीम लावून पर्सनॅलिटी उत्तम करण्यासाठी आणि एकदम मस्त आणि फ्रेश लुक येण्यासाठी खूप प्रयत्न करतील आणि तो प्रयत्न त्यांचा अगदी नक्की यशस्वी होईल. मेष राशीच्या व्यक्तीचे 2024मध्ये शिक्षणासाठी किंवा सहज फिरण्यासाठी परदेश प्रवास होण्याची योग दिसून येत आहेत. किंवा एखादे लांबचे धार्मिक प्रवास तुम्ही अरेंज करू शकता, त्याला जाऊ शकता, असे योग दिसून येत आहेत. यावर्षी तुम्ही काहीतरी नवीन उपासना सुरू करण्याची तुम्हाला इच्छा होईल आणि योग्य मार्गदर्शन मिळून तुम्ही ती सुरू देखील कराल. कुटुंबाबरोबर, भावंडांबरोबर जमिनीचं काही कुरबुर चालू असेल, काही वाद चालू असेल तर तो जो व्यवहार आहे ना, त्यातले वाद आता मिटताना दिसत आहेत. फेब्रुवारी ते सप्टेंबरमध्ये तुम्ही स्वतःच पुढाकार घेऊन चर्चा करून त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग शोधाल आणि नक्की त्याच्यातून नक्की मार्ग मिळेल. एकंदरीतच कुटुंबाबरोबर जे वाद चालू होते, कुटुंबाबरोबर म्हणजे जोडीदाराबरोबर असू दे, भावंडांबरोबर असू दे, आईवडिलांबरोबर असू दे, हे सगळे वाद आता हळूहळू मिटतील आणि जे पूर्वीचं आपले जे कौटुंबिक सुख होतं ते आपल्याला मिळून येईल. पण ह्याबरोबर ह्या वर्षी एक काळजी घेण्याची गोष्ट अशी आहे की मित्रमंडळींशी कोणताही व्यवहार नाही केलात, म्हणजे आर्थिक व्यवहार नाही केलात तर बरं होईल. म्हणजे घेणंही नाही आणि देणंही नाही, ह्याची जरा काळजी घेतली तर बरं होईल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी नोकरीतून आपल्याला उत्पन्न चांगलं मिळणारच आहे, पण त्याचबरोबर अदर उत्पन्न जे असतं ना, एक्स्ट्रा आपण इन्कम म्हणतो, म्हणजे शेअर्समध्ये असू दे, कुठे जमिनीतली गुंतवणूक असू दे किंवा कुठलीही अदर एक्स्ट्रा उत्पन्न जे आपण म्हणतो त्याच्यातून खूप जास्ती फायदा होण्याची शक्यता आहे किंवा योग आहे असं आपण म्हणूया. मार्च, जून, ऑगस्ट आणि डिसेंबर हे महिने थोडं ना आरोग्याची काळजी घ्यायला हवे. थोडे पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. थोडं खाण्यापिण्यावर जर आपण बंधन ठेवलं तर हा त्रास थोडा कमी होताना दिसून येईल. बाकीचे 8 महिने मात्र अतिशय उत्तम जातील. मार्च ते ऑक्टोबर या काळामध्ये मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. म्हणजे जमीन घ्याल किंवा नवीन एखादं वाहन घ्याल, असे सुंदर योग तुमच्या राशीत ह्यावेळी दिसून येत आहेत. फेब्रुवारी ते ऑक्टोबरच्या दरम्यान नोकरीच्या ठिकाणी बॉसकडून नवीन जबाबदारी मिळेल, प्रमोशन होऊ शकतं नंतर किंवा नवीन प्रोजेक्ट मिळू शकतो.
व्यापारी वर्गासाठी व्यवसाय अतिशय उत्तम होईल. मोठी रिस्क घ्याल. हाताखालचा वर्ग पण चांगला परफॉर्मन्स देईल. नवीन मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापराल. जून ते डिसेंबरमध्ये या इन्व्हेस्टमेंट ज्या तुम्ही केल्या आहेत ना, त्याचे खूप उत्तम रिझल्ट तुम्हाला मिळताना दिसतील. अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.